हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. चायला बघा बेबीज झालेत, पण कुठे काय माहिती. चाय चल मला बेबीज दाखव. ए उठ रे. हा हिरो बघितलं का? प्लेटवरती बसले खायला द्यायचे. आणि अगोदर मी तुला बिस्किट देते मारीगोल्डची. थांब, तुला बेबीज झालेत ना तर थोडे बिस्किट खा अगोदर, थोडंसं छान छान मारीगोल्डची. थांब, नंतर फूड दे. ए थांब रे, तू थांब ना रे, इकडे ये ना जॉय. अरे जॉय हे घे, जॉय इकडे. मला ओरडायला. अरे जॉय इकडे ये. सर सर ते खा, खा तू, खा तू ते खा खा. बाबूला किती भूक लागली आहे चायला. तिचे बेबीज कुठे आहेत काय माहिती नाही आहेत. मी तीन चार वेळा गावावरून यात्रेवरून आले ना तर मॅडम मला खरंच भेटल्या नाहीत. आणि हा साहेब भेटलेला, हा जॉय. खरंच खूप वाईट वाटतं राव या लेकरांचं, म्हणजे मी सांगू नाही शकत शब्दात की. आणि इथे बघा कोणच यांना खायला देत नाही, असं अवस्था आहे इकडे. खूप मोठमोठ्या सोसायटी आणि स्टँडर्ड लोक आहेत. असं नाही की सगळेच लोक वाईट आहेत, पण देणारे पण खूप आहेत. आता हिला बघा बाळं झालेत. मी दिवसाआड येते कारण आमच्या गावची यात्रा आहे आणि ऑलरेडी तिथं मला राहावंच लागतं, पण तरीही मी ती एक दिवसाआड. आणि तिथे जिमच्या मॅडम आहेत बघा तिकडं, ते पत्र्याचं शेड आहे दिसते मागे. मला आता झूम करता येत नाही कारण माझ्या एका हातात खायचं आहे. तर त्यांच्याकडे मी डॉग फूड ठेवलं होतं. नंतर एक काकू आहे तिथं, बिबेवाडी म्हणून आहे, त्यांच्याकडे मी खालच्या डॉगींसाठी दिले. खा तू पोटभर खा, मी तुला पोटभर देणार आहे बाबडे. हे घे, हे घे माझी राणी, ना राणी ग माझी, खा. मी त्या बाब्याला बाबूला खायला दिलं होतं. आणि तो मोती आणि तो श्यामा, हा आहे दुसरंच, ह्याचं काही नाव नाही माहिती मला. आणि हा आहे आमचा चॉकलेट बॉय आणि ही आहे माझी शोना चॉकलेट बॉय. आणि हा आहे आमचा रजनीश बॉय. आणि रामा इतका घाबरतो बघा, मगाशी पण रामाने खाल्लेलं नाही. चला सगळ्यांनी वरती यायचं. इथं रोड आहे, रस्त्यावर तुम्हाला जर काय झालं तर मला प्रॉब्लेम नको. ये वरती सोना, ये कर जम्प, जम्प कर सोना पटकन, वरती ये खायला. चला या इकडे, ये इकडे पटकन. सोना इकडे ये वरती, ये पटकन, घे घे पटकन. रजनीश, रजनीश इधर आ. भावड्या तू इकडे ये बाबा. काय रजनीश बॉय, सोना आणि चॉकलेट. बघा कशी झाली आमच्या सोनाची अवस्था, सापडतच नाहीत मॅडम, का काय करणार. चॉकलेट हे घे.
आपल्याला आमंत्रण द्यायचं का? या इकडे, ये इकडे चल. चॉकलेट इकडे, इकडे चॉकलेट घे. हे ये लवकर चल. हं, घे घे बाबू, घे पटकन. ए तुम्ही सगळ्यांनी खाल्ले, ज्यांनी खाल्ले त्यांना मी देणार नाहीये. चॉकलेट खा पटकन. सोना, रजनी, हे आमची राणी. दंतू, कमॉन दंतू. दंतू बघा तिकडे भिंतीच्या कडेला. आता मला खुसफुस आवाज आली, खूप आतमध्ये कुठे दंतू. हे बघा दंतू इतका लांब आहे ना. ये खाली ये बाबू. ब्रूस तू खाल्लेलं आहे हा, तुला नाहीये. मीरा मॅडम आलेली आहे. दंतू खाली ये पटकन. आज खूप वाईट वाटतंय मला, कारण माझ्याकडचं डॉग फूड संपलेलं आहे. कारण इतकी लेकरं भुकेलेली होती एक दिवसाआड, म्हणजे काल परवा दिलं होतं. चला या. आणि आज मला यांना बिस्किटं द्यावी लागतात. नशीब मी बिस्किट घेऊन येते. ब्रूस तू खाल्लेस हा? मला उगीच बो म्हणजे हे घे ब्रूस, तुला नाही आहे, तू खाल्लेत भरपूर. तू एकट्याने एक पुढं खाल्ला. मीरा इकडे, मीरू धर पटकन. हे घे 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 मीरू पटकन घे. ब्रूस सर मागे, ब्रूस मागे सर, मला राग येतोय ना रे. ब्रूस मागे सर तू. हे घे चल मीरा, हे घे तू. ब्रूस खूप खादड आहे ना. ब्रूस खा राणी, खा, गुड गर्ल. ब्रूस इतका पण खादड नको. इकडे चल, हे इकडे या, घे घे पटकन. राधा तू तुझं खाल्लं, परत मीराचं खायला निघाली. आणि राणीला काय? राणी नमस्कार. ही इतकी शांत मुलगी आहे ना माझी राणी, खरंच. तू खा मीरा, मी देते तू माझी राणी. देणार नाही मीरा मी तुला, तिला कोणच खाऊन देत नाही ना राणीला. हे घे राणी, गुड गर्ल. तुला हे नाही हा राधा. हम्म. फक्त राणीला देणार आहे, कारण राणीचं तुम्ही सगळं खाल्लेलं आहे म्हणून. नो सर, मागे सर. राणी दर पकड, दर पकड. हे बघा तिला, मागे सर. फूड खाऊन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही खात आहोत मारी गोल्ड बिस्किट्स. खा पटकन. ब्रुनो तू जा, तुझ्या बाबांकडे जा. तू नाही आहे खात. खातो का तू? तू खातो? दर इकडे दर. Good boy. डॉग फूड संपलेले, थोडंसं राहिले. जा जा बाबांकडे जा पटकन, जा पटकन. बाकीचे सगळे वरती आहेत वाटतं ना इथं त्या आवाजामुळे.